<laughs> बोट लावा. अरे हा तुम्ही त्याला काय झालंय गे?
आई झाली विजा घुसला.
<laughs> कुठे घुसले? भारी आहे मित्रांनो, कधी आलात तर नक्की ट्राय करा. हा इकडे, हा इकडे, हा इकडे काय मित्रांनो, आपण आलोय आता कायाकिंग करायला. आणि मेन तुम्हाला सांगायचं विसरलो, मागे जे आहे ते हॉर्नबिल नेस्ट जे खूप प्रसिद्ध आहे निवतीजमध्ये. पहिला आपण आता कायाकिंग करणार आहोत इथे. हे बघा, हे दोन बोटी आहेत. आता एका बोटीत भाऊ आणि आपला महेश जाणार आहे आणि एका बोटीत बघू विजय आणि मी जाईल. बाकीचे पोरं येतात हळूहळू. दोन अशा बोटी आहेत छोट्या छोट्या कायाकिंगसाठी. ती कुठं अडकले आणि हे आता तिथं पलटी होणार. <laughs> तुमचे का काजूची पिशवी कुठे आहे? काजूची पिशवी दाखव. <laughs> गल्लीत चाललं.
थांब रे.
हे असे कायाकिंग चाललेले आहे.
पहिले तू बस हे.
थांब ना, हे सोडू देतात.
कायाकिंग कायाकिंग काय समजायचे ते समजा.
हे थांब ना.
आयुष्याचा अनुभव घेतायत पोरं, आनंद घेतायत. कसं वाटतंय मित्रांनो?
अरे लय भारी वाटायला लागलंय.
काय वाटतंय आता?
गावा गावची बोटिंग चालवली ती जरा वेगळी होती, ही जरा वेगळी.
ए काजूची पिशवी कुठे आहे?
हाय हाय.
कसं आहे दाखव. काजू किती काढले?
तसा बस. अरे तिच्या आईला
त्या दोघांचं भलताच चाललंय का आपटताय ते बोट हलणार आहे तुमची.
पाठी ये, पाठी सरक मया, मया पाठी सरक, पाठी त्या गोल मध्ये बस, टेकून राहा थोडा.
<laughs> शिव्याला का?
अरे हे तुटलंय याचं.
ए अरे तो कसं पकडलाय बा तसं बरोबर. चल रे भोपळा.
उलटा उलटा हे कर त्याचा हात ते गोल फिरव मया, ते गोल फिरव.
आता जर तिथं पलटी झाली की मोबाईल गेला पाण्यात.
अरे मया ते चमचा बघ कसा झालाय तो, उलटा करतो. हा आता पकड. हा झोप आहे, होऊ दे पलटी.
चाचा आले. काजू आणले हो काय? किती आणले हो? किती?
ए, इथं मला काय
<laughs> बोट लावा. अरे हा तुम्ही त्याला काय झालंय गे?
आई झाली विजा घुसला.
<laughs> कुठे घुसले?
आई बोट लावली बाई.
तरी पण शाळा काय केली बघितली का? जरा दिसली पाला खाली वाकला.
हा तर मित्रांनो आम्ही कायाकिंगला बसलोय. आता कसा मस्त बसलेलं आहे मागे. हे बघा हा हॉर्नबिल नेस्ट मध्ये बघा. ए बाबन्या, ये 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 इकडे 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 या. भारी आहे मित्रांनो, कधी आलात तर नक्की ट्राय करा. हा इकडे, हा इकडे, हा इकडे राईटचा मार, राईटचा मार, राईट मार, राईट राईट घे, राईट. हा राईट घेतलं की राईट गाडी जाणार. राईट फुल राईट, रप्पा रप्पा मार, राईट राईट राईट. ठोकणार याला, ठोकणार ठोकणार.
अरे ठोकणार आपण येडिया.
मग मी बोलला ना तुला, राईट मार, राईट मार.
राईट मारला की लेफ्टला जाणार येडिया.
ए मंगल्या पुढे दा, हा पुढे दाबायचं असं, बरोबर बरोबर बरोबर.
बागुल बुवा आहे ना.
पान कोंबडी आहे का मित्रा?
आम्ही पकडतो तुला हा.
हे मँग्रोव्हचं जंगल आहे मित्रांनो. आम्ही आता तिकडे आलोय. जराशीच मँग्रोव्ह आहे, कारण इथे एवढं काही कायाकिंग डीपमध्ये नाही आहे, पण तुम्ही मजा घेऊ शकता हे नक्की आहे. म्हणून तुम्हाला या व्हिडिओ मार्फत मी दाखवत आहे. बाबा अरे केलं बघ, राईटला लागलंय खडक. बस घे राईट, घे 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 सामने घे घे वाईस. आणि आता आपली गाडी आपल्याला लाव तिथे Beach वर लाव. आपले पैसे संपले ना. हे दोघं बघ आलेत नाम्या. ए बाबा. मित्रांनो हे हॉर्नबिल नेस्ट, इथे सहा हजार रुपये राहायची सोय आहे. आम्ही काय आज जाऊन एवढं बघणार नाही आहे. आता कायाकिंग केली आणि मग इथे येऊन जरासं मस्त आहे, इथे येऊन राहू शकता मस्तपैकी. भारी स्पॉट आहे मॅन. ये तर जरासा बसतो टाइमपास. इथून असा मस्त समुद्र किनारा दिसतो. मित्रांनो इथं झोपलोय असंच बरं वाटतंय खूप. वातावरण बघा माझ्या मागे, म्हणजे समोर इकडे समुद्र आहे आणि असं मस्त पडलोय, भारी वाटतंय. आणि समोरचा सीन आहे.
आणि हा निवती Beach, निवती किल्ला Beach. वा वा वा, काय हवा सुटले. मित्रांनो, आम्ही फायनली आता निघालोय आणि खूप मजा केली पोरांनी. कसं वाटतंय निघताना?
एक नंबर.
आवाज निघतोय का?
आता झालाय ओके आवाज थोडा.
एक नंबर. Nice hospitality.
Hospitality Hospitality बरोबर बोलतोय तो.
hospitality.
तर आता काय दोघं तिघं गेलेच पुढे. निवतीचा आमचा सगळा प्लॅन संपलेला आहे. अशा तऱ्हेने आम्ही आता घरी जायचा प्रवास. भाऊ माझा आहे गाडीवाला मेंबर. आईला बसा आता मागे जो गाडी चालवा. मित्रांनो, आम्ही आलो आता परुळे बाजार. परुळे बाजारला थांबलोय. पोरं यायचे बाकी आहेत. अर्धे दोघं पुढे गेलेत, अजून कोणतरी यायचं बाकी आहे. मला वाटतं दीपक यायचं बाकी आहे. दीपक आणि दहिवलकर. हे बघा, असं बाजार आहे परुळे नाका. इथून हा लेफ्ट मारलात इथून परुळे बाजारच्या इथून की तुम्ही निवतीला जाऊ शकता आणि मजा करू शकता. आता आमची मजा करून झाली, आम्ही निघायच्या मार्गावर आहोत. मित्रांनो, Kudal ला जाताना आम्ही थांबलोय वडापाव खायला आणि वडी खाणार आणि चहा पिणार, कारण दीपकच्या गाडीची हवा गेली, टायर मागचा जरासा बसलाय त्याचा, तर तो पेट्रोल पंपवर थांबलाय मध्ये. आणि कुठलं गाव रे ते? नाही नाही, मध्ये आपण मार्केट लागला,
भगवती गाव. अरे काय काय मुगणे गाव, मुगणे गाव काय तरी आता.
मध्ये एक गाव लागलं होतं, तिथे पेट्रोल पंप होतं. बगुळे गाव का परुळे गाव काय ते?
हा, पोरळे पुळे रे, पोरळे बाजार.
पर पर परुळे ना, त्या बाजारात तिथे पेट्रोल पंप आहे पुढे, तिथे थांबलाय तो आणि त्याच्याबरोबर जगताप थांबलाय.
हा.
आता इथे चहा पिणार मस्तपैकी. सहा साडेसहा झालेत आणि वडे घेतलेत गरम गरम वडे आलेत. हे बघा, बाबा वडे घेऊन आलेत.
एकत्र द्यायचं काय? कसा प्लेट केले? एका प्लेट मध्ये जा मग.
मित्रांनो आले. दीपक, काय गाडीची हवा गेली होती का काय? बघली कुठे बघली? परुळ्याच्या इथंच.
नायराला नायरा
हा नाही का तो पेट्रोल पंप पैसे घेतले?
दिले दहा रुपये.
मित्रांनो, सगळी पोरं आलेत आता. आता इथं जरासं वडापाव पण आलंय, वडापाव खाणार, चहा पिणार आणि मग आपला पुढच्या मार्गाला मार्गस्थ होणार. म्हणजे आपण जाणार रेल्वे स्टेशनला रेल्वे पकडायला. आणि मध्ये काहीतरी आम्हाला सामान घ्यायचंय, काजू बिजू घ्यायचे आहेत ना पोरांना आमच्या. आणि कोकणात आल्यावर आपण कोकम वगैरे घेतो, त्या सगळ्या काही छोट्या छोट्या गोष्टी घ्यायच्यात. तर डायरेक्ट आपण तिकडे भेटूया. मध्ये तुम्हाला बाईकचे शॉर्ट दिसतील, कारण मध्ये बोलायला मिळणार नाही, कारण रात्र व्हायच्या आधी आपण काळोख व्हायच्या आधी आपण स्टेशनला पोहोचलो तर आपली साडेनऊची ट्रेन आहे आणि जरासा वेळ तिकडे जेवणाला पण आम्हाला वेळ द्यायचा आहे. <clears throat> तर डायरेक्ट आपण तिकडेच मिळूया स्टेशनला. मित्रांनो, हे बघा बाबा चांद सर्व्हिस सेंटर, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर. आणि आत्ताच आम्ही बाईक दिलेल्या आहेत आमच्या सगळ्यांच्या.
आणि आम्ही मार्गस्थ होतोय परत चालत चालत आपल्या Kudal रेल्वे स्टेशनला. तर मित्रांनो आत्ताच आम्ही बाईक दिल्या आणि आता चाललोय Kudal स्टेशनला. आपल्यातर्फे जर कोण आलं, आपल्या चॅनलचं नाव सांगितलं तर ते बोलले डिस्काउंट देऊ थोडंफार. आणि आम्ही एक मस्त हे केलं की आम्ही बाईकवरचा जो सामान होता आमच्या बॅगा वगैरे त्या Kudal रेल्वे स्टेशनला सोडले. दोन चार पोरं आपली तिथेच आहेत मित्र, आणि आम्ही पाच जण बागा बाईक सोडायला आलेलो. कोंडा बघा, पिकनिक झालेली आहे. पिकनिक झाले, कसं वाटतंय? कसं वाटतंय?
लय भारी वाटतंय.
आता कामाला.
आपले सामान आले का बघा.
सगळ्यांचे सामान आलेले आहेत.
त्यांची तर खिडकी लागत नव्हती, खिडकी लागली होती का? अरे वा वा, प्रेझेंट आलं. तर मित्रांनो फायनली आमची पिकनिक संपले. सगळे बघा बघा कशी बोचके घेऊन आलेत. खाऊ वाऊ घेतलाय सगळ्यांनी, काजू, खरखरे लाडू सगळं घेतलंय. आपण काय घेतलं मित्रा? तर आता सकाळ झाले, वाजले सहा. तर व्हिडिओ इथं थांबवतो. आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. तोपर्यंत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. टाटा करा भाऊ, भाऊ टाटा कर. टाटा तू भाऊ, भाऊ तू कर. गुड नाईट बोल, गुड नाईट, गुड मॉर्निंग. सहा वाजले, बाय.
आता लेफ्टला की सरळ?
घे राईटला, राईट राईट राईटला त्या राईट राईट. ओ.